जे सरकारने जे काही केलं पाहिजे ते ओबीसी मधूनच केलं पाहिजे.
सरकारने परत एकदा मराठा समाजाच्या तोंडाला पानं फासलेले आहेत.
राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशी आणि सूचना राज्य सरकारनं स्वीकारल्या असून त्यानुसार आता मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण देण्यात येणार असल्याचा निर्णय सरकार आता घेणार आहे अशी माहिती आहे. माझ्यासोबत काही मराठा बांधव आहेत ज्यांनी मराठा आंदोलनासंदर्भात वेळोवेळी भूमिका बजावली. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल, अखेर ज्याची खूप वर्षापासून वाट पाहत होता तो निर्णय सरकारने घेतला, मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यात येणार आहे.
सरकारने काय म्हणतात ना, जुन्या बाटलीमध्ये नवीन पेय टाकले तशा पद्धतीचं जे आहे ते पहिलं 12-13% केलं होतं, आता 10% म्हणतायत.
बरं, अच्छा,
आता मुद्दा असा आहे की हे सगळं जे आहे ते इंदिरा साहनीचं जे काही पूर्वीचा जो निकाल आहे 92चा, त्याच्यामध्ये म्हटलं की 50%च्या बाहेर देऊ नये आणि सरकार नेमकं तेच करते, 50%च्या बाहेर देते.
बरं.
विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे असं सरकारने आत्ताच्या आयोगामधून ते शिफारशी आल्यात आणि सरकारने ती भूमिका घेतलेली आहे. परंतु सरकारला आमचं एकच सांगणं आहे की ठीक आहे, 10% तुम्ही देताय ना, हे तुम्ही सर्वोच्च न्यायालयात टिकणार आहे का? सर्वोच्च न्यायालयामध्ये काम करणारे जे काही वकील, तिथले तज्ज्ञ मंडळी आहेत, तिथले त्या लोकांना, घटना तज्ज्ञ असतील किंवा काय असतील, त्या लोकांना तुम्ही किती लोकांचं मत घेऊन ह्या पद्धतीचा तुम्ही विधेयक आणलंय आणि ते मंजूर करताय.
तुम्हाला असं का वाटतं की सरकार जो काही आरक्षणाचा निर्णय घेतो तो टिकणार नाही, असं का वाटतं?
नाही, टिकणार नाही हे का वाटतं म्हणजे हे सरळ सरळ आहे. आता राज्य सरकारने 52% आरक्षण दिलेलं आहे SC ST आणि OBC ला मिळून.
बरं, बरं,
इंदिरा साहनीच्या नियमानुसार 50%च्या वर जाता येत नाही, ते मागे उडालेलं आहे. अपवादात्मक परिस्थिती ही सरकार म्हणतंय, पण ते सर्वोच्च न्यायालयात मांडता आली पाहिजे, टिकली पाहिजे आणि सर्वोच्च न्यायालयाने ते मंजूर केलं पाहिजे.
ओके, ओके,
आता तुम्हाला एक सांगतो की केंद्र शासनाने आर्थिक आरक्षण 10% दिलंय, घटनेत दुरुस्त्या करून दिलंय, तरी सुद्धा एका राज्याच्या हायकोर्टाने सरकारला कळवलंय की ह्या आर्थिक आरक्षणामध्ये तुम्ही बाकीचे घटक का घेतले नाही, फक्त ओपनसाठी का ठेवलं?
बरं, ओके,
मग आता सरकार जे काय मध्ये मध्ये म्हणत होतं की आर्थिक आरक्षणामधनं मराठा समाजाला फायदा होतोय, तिथेही कॉम्पिटिशनच आहे. उद्या असं काय होणार नाही की मराठा समाजाचे लोक जास्त आहेत आणि हे कमी आहेत म्हणून कमी मधले लोक सुद्धा तिथं जाऊ शकतात. आणि उद्या सरकारने जर ती भूमिका घेतली की आर्थिक आरक्षणामध्ये सगळेच टाकले, तर मग तिथेही मराठा समाजाला किती मिळेल आणि काय होईल ते सांगता येत नाही.
ओके,
म्हणून जे सरकारने जे काही केलं पाहिजे ते ओबीसी मधूनच केलं पाहिजे आणि ओबीसीच्या आत्ताच्या लोकसंख्येच्या प्रमाणात ओबीसीचं आरक्षण हे 18 ते 19% होतंय.
ओके,
राहिलेले जे 12% आहेत त्याच्यामध्ये नक्की आम्ही बसू शकतो. म्हणून हे जे आरक्षण आहे हे SEBC न देता ओबीसी मधून द्यावं.
ओके, ओके. म्हणजे हे आरक्षण 50%च्या वर जाईल आणि हे टिकणार नाही असं तुम्हाला वाटतं. तुम्ही काय सांगाल? खरं तर खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर सरकारनं पुन्हा एकदा हा निर्णय घेतला की 10% आरक्षण देण्याचा, आणि ते सुद्धा फक्त नोकरी आणि शिक्षणाच्या बाबतीत.
ज्या क्षणाची संपूर्ण मराठा समाज वाट पाहत होता त्यासाठी हे मराठा आरक्षण अधिवेशन मराठा आरक्षणासाठी घेतलं, परंतु सरकारने परत एकदा मराठा समाजाच्या तोंडाला पानं फासलेले आहेत.
बरं,
जरांगे पाटलाची मागणी किंवा संपूर्ण मराठा समाजाची मागणी सरकारने मान्य केली नाही. आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे.
ओके. ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे यावर खरं तर हा मराठा समाजातले जे बांधव आहेत, जे आंदोलक होते, ज्यांनी मराठा आरक्षणासाठी अनेकदा आंदोलनं केली, ते अजूनही ओबीसीतूनच आरक्षण मिळावं यावर मात्र ठाम आहेत. ताई, तुम्ही काय सांगता, सरकारनं आजचा जो काही निर्णय घेतला त्याच्याकडे तुम्हाला काय, कसं पाहता तुम्ही? तुम्हाला काय वाटतं, आरक्षण मिळालं, सरकारनं दिलंय, तर समाधानी आहात?
नाही, त्यांचं जे जरांगे पाटलांचं म्हणणं आहे सगळे सोयऱ्यांचा कायदा झाला पाहिजे, तो खरंच झाला पाहिजे.
ओके,
कारण पुण्यामध्ये सुद्धा काही प्रश्न आहेत किंवा तुम्ही महाराष्ट्रात जरी इतर ठिकाणी गेलात तरी बऱ्यापैकी प्रश्न आहेतच सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत.
ओके,
म्हणजे एक साधारणतः पाहिलं तर आम्हाला मुलींच्या बाबतीत सुद्धा हाच प्रश्न पडणार आहे की जर आमच्याकडे माहेरी मिळालं तर मग आम्हाला का नाही मिळणार आरक्षण?
बरं, अच्छा, ओके.
म्हणजे सगळे सोयरे कायदा आला तर त्याचा फायदा आम्हालाही होणार आहे.
मग सरकार फसवणूक करते असं वाटतं तुम्हाला?
हो, अर्थातच. जर तुम्ही महिलांना म्हणताय की जर तुम्ही 50% सगळीकडे आरक्षण देताय तर तुम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या ह्याच्यातही द्या ना आरक्षण, त्या बाबतीतही.
ओके, म्हणजे सरकारनं आज जो काही आरक्षण दिलंय त्याच्यामध्ये सगळे सोयऱ्याचा काही उल्लेख नाहीये, विशेष येणार नाही कुठे?
नाही, सगळे सोयऱ्याबद्दल त्यांनी GR काढला, परंतु तो GR ला हरकती मागवल्या होत्या, त्या हरकती अजून तपासायचंच काम चालू आहे.
ओके, ओके,
खरं तर म्हणजे त्याच्यावर परत सरकार आता खूप वेगळं अधिवेशन घेते का काय माहीत नाही, कारण सगळे सोयऱ्याचा विषय वेगळा आहे, आत्ताचा विषय वेगळा आहे.
बरं,
सगळे सोयरे हा विषय कुठं लागू होतोय की तो त्यांनी जो GR काढलाय तो SC ST असेल, OBC असेल किंवा मराठा समाजाला ज्या कुणबीमध्ये समावेश ज्या मराठा समाजाचा होतो त्या कुणबीसाठी लागू असेल. सगळे सोयरे म्हणजे काय की ज्यांच्याकडे दाखला आहे परंतु ज्यांचे सोयरीक झालेली आहे, मग मुलीची बाजू असो आणि ॲक्च्युली त्यांनी पुरुष प्रधान संस्कृती पकडून केलेलं आहे पुरुषाच्या बाजूनी. पण आमचं याच्यात म्हणणं असं आहे की पुरुष असो की स्त्री असो, ते जर सगळे सोयरे सारखेच असतील, समान जातीचे म्हणजे त्याच वर्गातले असतील, त्याच चालीरीतीचे असतील, तर त्यांना ते दिलं पाहिजे.
ओके,
वेगळ्या जातीतले इंटरकास्ट मॅरेज म्हणतो ना, तिथं तुम्ही लागू नका नक्की करू, परंतु ज्यांचे दाखले मिळत नाही त्याला सरकार जबाबदार आहे.
ओके,
सरकारची कागदपत्र गहाळ आहेत किंवा सरकारकडे ती उपलब्ध नाहीत म्हणून लोक वंचित राहतात. तर त्या वंचितांना मराठवाड्यातला जो भाग आहे तो निजामाच्या काळातले जे कागदपत्र आहेत ते हैदराबाद संस्थांकडे आहेत.
ओके, बरं.
त्यावेळेला त्यांनी हैदराबाद संस्थांनी जे मराठाला तिथं आरक्षण दिलेलं आहे OBC मधून, तेच आरक्षण इकडे दिलं पाहिजे. आणि त्याच्याबद्दल सरकारने चांगल्या पद्धतीने नवीन जे काही कायदा आहे तो आणून तो टिकेल अशा पद्धतीने सरकारने केलं पाहिजे.
एकूणच काय तर कुणबीतूनच थोडक्यात ओबीसी मधूनच आरक्षण देण्यात यावं अशी मागणी जी आहे ती यांच्याकडून केली जाते.
सरकार पुन्हा एकदा मराठ्यांची फसवणूक करत असं वाटतं?
100% मराठा समाजाची फसवणूक आता सरकार करत आहे, कारण हे अधिवेशन बोलवलं त्यांनी होतं हे आरक्षण देण्यासाठी आणि ज्या 10%मधनं ते आरक्षण देतो म्हणतायत त्या 10%मध्ये इंदिरा साहनीचा निकाल जर आपण पाहिला तर 50%ची मर्यादा ओलांडली जाते. आणि मागच्या वेळेस जसं त्यांनी 12-13% आरक्षण दिलं आणि मुंबई हायकोर्टामध्ये ते टिकलं आणि त्यानंतर ह्यांचीच सरकारमधली काही पिल्लावळख सुप्रीम कोर्टामध्ये गेली आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला चॅलेंज केलं आणि मराठा समाजाचं आरक्षण गेलं. तोच प्रकार आता पुन्हा एकदा हे सरकार करणार आहे. केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हा प्रकार चालवलेला आहे. मराठा समाज आता शांत बसणार नाही. ज्या पद्धतीने ते मराठा समाजाची वेळोवेळी फसवणूक करतात त्याचा उद्रेक नक्की त्यांना निवडणुकीमध्ये दिसेल.
आरक्षण ओबीसीतूनच मिळायला पाहिजे.
100% आरक्षण हे फक्त ओबीसी मधनच मिळालं पाहिजे आणि तेच फक्त टिकणारं आरक्षण आहे. यांनी शिवरायांच्या शपथा जरी घेतल्या तरी खोटं शपथा घेण्यासाठी त्यांना त्यांचा दंड भोगायला लागेल. त्यांना हे आरक्षण ओबीसी मधनच द्यायला लागेल.
तर आपण पाहू शकता, राज्य सरकारनं जरी मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला असला तरी हे जे आरक्षण आहे ते टिकणार नाहीये. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण देण्यात यावं अशी मागणी जी आहे ती मराठा समाज करताना दिसतोय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat.com.